मुली सासरी जायचं म्हणलं की आईचा जीव मुलींकडे खूप ओढतो. घरामध्ये काय असेल ते तिला द्यावं वाटतं. तर आईने हे काही सामान गोळा करून ठेवलेलं आहे जे दीदीला द्यायसाठी आहे. काही विकत आणलेल्या वस्तू आहेत, तर घरामध्ये जो भाजीपाला आहे, आंबे आहेत, तर ते निघालेले तिने गोळा करून देत आहे. आत्ता आमच्या इकडे अशी पद्धत असते की मुलगी सासरी चालली की तिला चुडा घालतात. तर आईचं, माझ्या मम्मीचं तेच काम सुरू आहे. तिनं पाटली आणि चुडा दीदीला घालत आहे. खूप वर्ष झालं आम म्हणजे कोणालाच मुलींना चुडा घातला नव्हता, तर तिने यावेळेस आठवणीने चुडे आणून ठेवले होते आणि ते सासरी जाताना ती घालत होती. तर हा एक म्हणजे जुना चालत आलेला रूढी परंपरेतला म्हणजे पारंपरिक प ही पद्धत आहे. खूप छान पद्धत आहे ही खरं तर. संक्रांतीला आमच्या इकडे पाटल्या आणि चुडा घातला जातो. लाखेच्या लाखेचा चुडा असतो. तर बघा किती छान दिसतात दीदीचे हात, शोभा येते एकदम. तर तिचा चुडा घालून झाला होता आणि पाटल्या पण घातल्या होत्या. आणि तिची तयारी, दीदीची तयारी चालली होती सासरी जाण्यासाठी. आदल्या दिवशीच तिने बॅग वगैरे पॅक करून ठेवली होती आणि निघायच्या टायमिंगला चुडा आणि पाटल्या घालून घेतल्या आणि तिने पाया पडले सगळ्यांच्या. आणि दारामध्येच गुलाबाचं झाड होतं. ते आमच्या घरामध्ये कसं सगळ्यांना फुलं घालण्याची आवड होती. आता दीदी सासरी निघाले म्हटल्यानंतर तिच्या काय लक्षात येणार नाही किंवा माहेरहून सासरी जाताना बऱ्याच गोष्टी गोंधळल्यासारख्या होतात, विसरतात. तिचंही तसंच काहीतरी होत होतं. पण मग आमच्या आवडीची गोष्ट होती फुलं, जे डोक्यात घातल्यानंतर खूप छान वाटतं, म्हणून मीच आठवणीने जाऊन पटकन फूल आणलं तोडून आणि तिच्या डोक्यामध्ये घातलं. माहिती नाही, आम्ही वर्षातून एकदाच भेटतो. आता याच्यानंतर कधी भेट होणार हे माहिती नव्हतं. थोडंसं वाईटही वाटत होतं, पण चालायचं तेवढं, म्हणून एवढा विचारही केला नाही. आणि जाता जाता काही सेल्फीज काढल्या आणि फोटो काढले आणि छो थोडासा व्हिडिओ शूट केला की म्हणजे परत भेट कधी होते याची म्हणजे अपेक्षा करतो लवकरच व्हावी. मन भरून येते खरं तर व्हिडिओ बनवताना. ती चालली आहे सासरी. बाबा तिला सोडवायला गेले होते. भाऊजी येतच होते, पण अर्ध्या रस्त्यापर्यंत बाबा गेले होते. तिथून ते पुढं भाऊजींसोबत जाणार होती. तर आमचं पाया वगैरे पडून झालं. हा तिचा छोटा मुलगा विश्वराज आहे. मोठा मुलगा त्याचे क्लासेस वगैरे चालू असल्यामुळं आला नव्हता. ही माझी छोटी बहीण आहे जी दीदीच्या पाया पडते. आमच्या सगळेजण मोठ्यांचा आदर करून सर्वजण पाया पडतात. आणि एक गोष्ट विसरून आईकडून राहिली होती की ती दीदीची ओटी भरायची. तिने आठवणीने पटकन तांदूळ आणले, हळदी कुंकू आणले, ओटी भरली आणि हळदी कुंकू लावून परत एकदा पाया पडली दीदी. आणि अशा प्रकारे आमच्या मुलींना माहेरी माहेरहून सासरी पाठवण केली जाते.
खरंच खूप असा मन भरून येणारा खरं तर हा क्षण असतो. बहीण सासरी चालली किंवा आपण सासरी चालले ती सिच्युएशन असते. हा छोटा मुलगा माझा रेयांश मागे लागला की मावशी मी पण येतो, मामा मी पण येतो, मला पण यायचं आईस्क्रीम खायला. त्याला कोण कुठे चाललं आहे काही माहिती नसतं, काही समजत नाही, तरी पण तो मागे लागत असतो. तर त्याला प्रणिताने तयार केलं आणि मामासोबत पाठवून दिलं. तर अशा प्रकारे दीदीला बस स्टॉपवर भैया सोडून आला, बाबा पुढे गेले होते आणि एक आम्हा सर्वांना टाटा बाय बाय करून दीदी तिच्या गावी परत निघाली.
Bye bye.
दुसऱ्या दिवशी मला निघायचं होतं, त्यामुळे तिला पाठवल्यानंतर मीही लवकरच बॅग भरायला सुरू केली आणि मीही लवकरच सासरी आले.
ए, फोन करा मला. Bye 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 bye.
तर अशा प्रकारे आमच्या माहेरचे दिवस खूप छान सुंदर गेले आणि आठवणीतले क्षण असतात जे सासरी तेच घेऊन येतो. तर व्हिडिओ कसा वाटला मला व्हिडिओमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.